कोरोनामुळे शुक्रवारी राज्यामध्ये 4 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. Kolhapur, मुंबई, Satara आणि उल्हासनगरमध्ये 4 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. राज्यामध्ये कोरोनाचे सध्या 102 नवे रुग्ण आहेत. मुंबईमध्ये सर्वाधिक 27 नवे रुग्ण आढळून आलेत. वयस्कर व्यक्तींनी काळजी घेण्याची गरज असल्याचं अजित पवार म्हणालेत. कोरोनामुळे आतापर्यंत 25 जणांचा बळी गेलेला आहे आणि राज्यामध्ये आढळलेल्या रुग्णांपैकी मुंबईमध्ये 27, Pune महापालिका 26, पिंपरी चिंचवड 5, ठाणे महापालिका 3, नवी मुंबई 1, कल्याण महापालिका 2, उल्हासनगर 1, पनवेल 3, मालेगाव 4, Sangli जिल्हा 5, Sangli महापालिका 5, छत्रपती संभाजीनगर 5, Akola 1, Amravati 2, Amravati महापालिका 5, Nagpur 1, Nagpur महापालिका 5 अशा सगळ्या जिल्ह्यांचा समावेश आहे.
ज्या काही त्यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि नागरिकांना तसं घाबरून जाण्याचं काही कारण नाही, पण ज्यांची वय जास्त आहेत, वयस्कर लोक आहेत, त्यांनी काळजी घेण्याची गरज आहे आणि खोकला किंवा गर्दी टाळायची गरज आहे. खोकला किंवा शिंका वगैरे आले तर नॅपकिन किंवा रुमाल वापरण्याची गरज आहे. ही अशी काही काळजी तिथं घेतली गेली पाहिजे.